Sciatica sciatica म्हणजे काय? सायटिकाचा वेदना हे कशामुळे होतात? त्याची लक्षणं कोणती? त्याच्यामध्ये उपचार पद्धती काय काय केली जाते? तर हे आज सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायटिका म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमधले शेवटचे एक दोन मुद्दे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सायटिका का होते? सायटिक नर्वच्या तणावामुळे किंवा त्यावर दाब आल्यामुळे सायटिका हा आजार होतो. याच्या अनेक कारणामध्ये मुख्य कारण म्हणजे सर्वात महत्वाची हर्निएटेड किंवा सरकलेली डिस्क. सायटिक तंतूवर दाब येण्याचं मुख्य कारण म्हणजे कमरेच्या दोन मणक्यातील इंटरव्हर्टिब्रल डिस्क म्हणजे गादी सरकणे. ही डिस्क कमरेच्या मणक्याच्या मध्ये असते आणि ती शॉक अब्झॉर्बर प्रमाणे काम करत असते. जेव्हा ह्या डिस्कची बाह्य रचना फाटते, ज्याला आपण ॲन्युलस म्हणतो, तर ती ज्यावेळी रप्चर होते त्यावेळी आतील जो पदार्थ आहे तो जेलसारखा असल्यामुळं तो बाहेर येतो आणि तो पदार्थ सायटिक तंतूवर दाब आणतो आणि ज्यामुळे सायटिका हा आजार होतो. दुसरा महत्वाचं कारण म्हणजे स्पायनल स्टेनोसिस. हा कमरेतील मणक्याच्या जो काही चॅनेल आहे तर त्याचा अरुंद होण्याचा विकार आहे, ज्यामुळे सायटिक नर्व दाब येतो. बऱ्याच वेळा मज्जारज्जूमध्ये आपले जे लिगामेंट असतात तर त्याचं डिजनरेशन होऊन ज्यावेळी हायपरट्रॉफी होते, म्हणजेच हे लिगामेंट ज्यावेळी वाढतात किंवा जाड होतात त्यावेळी कमरेच्या मणक्याच्या मज्जारज्जूचा जो काही कॅनलचा आकार असतो तो लहान होतो आणि त्या आकार लहान झाल्यामुळे मज्जारज्जूवर दाब पडतो. पुढचं कारण म्हणजे पायरीफॉर्मिस सिंड्रोम. पायरीफॉर्मिस हा एक अतिशय छोटा स्नायू असतो आणि ह्या स्नायूमधील तणाव किंवा ताठरपणा हा सायटिक नर्ववर दबाव आणू शकतो, ज्यामुळे सायटिका हा आजार होतो. महत्वाचं कारण म्हणजे वृद्धत्व. आता वयोमानानुसार कमरेतील मणक्याची झीज व्हायला लागते, त्याच्यामुळे काय होतात की डिस्क पातळ होतात आणि तंतूवर दाब येतो आणि त्याच्यामुळे सुद्धा सायटिका हा आजार होऊ शकतो. अपघात आणि इजा हे सुद्धा सायटिका नर्वचा पेन होण्याचं महत्वाचं कारण आहे. सायटिका हा आजार बऱ्याच जणांना असतो. साधारणपणे याच्या लक्षणामध्ये कमरेपासून एका बाजूला पायाच्या टाचेपर्यंत होणाऱ्या वेदना हे प्रमुख लक्षण असतं. सायटिक नर्व ही आपल्या शरीरामधील एक मोठी नस असते. ही जी नस आहे ही आपल्या एका बाजूच्या पायाच्या संवेदनांना सप्लाय करते. ज्यावेळी कुठल्याही कारणानं ह्या सायटिक नर्ववर दाब तयार होतो किंवा ह्या नर्वचं इन्फ्लमेशन होतं तर त्यावेळी आपल्याला सायटिका म्हणजेच कमरेपासून पायाच्या टाचेपर्यंत होणाऱ्या एका बाजूच्या वेदना होतात. सायटिकाची लक्षणं कोणती? कमरेपासून एका बाजूला पायापर्यंत जाणाऱ्या वेदना आणि शक्यतो करून ह्या पायाच्या मागच्या बाजून असणाऱ्या वेदना हे सायटिकाचं महत्वाचं लक्षण आहे. फक्त वेदनाच एवढ्यावरच ही लक्षणं थांबत नाहीत, तर काही वेळा पायाचा भाऊ भाग हा सुंद पडतो, त्याचबरोबर पायाला मुंग्या येणं, त्याचबरोबर चालताना तुम्हाला त्रास होणं, म्हणजे उठून बसताना किंवा चालत असताना काही अंतर गेल्यानंतर तुमच्या वेदनांची तीव्रता वाढणं आणि तुम्हाला थांबावं लागणं हे सायटिकाचं एक महत्वाचं लक्षण आहे. सायटिकाचं निदान. आता सायटिकाचं निदान करण्यासाठी डॉक्टर प्रामुख्याने रुग्णाची हिस्ट्री म्हणजे तुम्हाला काय लक्षणं आहेत हे तुमच्याकडून जाणून घेतात. त्याचबरोबर तुमचं एक्झामिनेशन म्हणजे तुमची पाठीची, कमरेची हालचाल, त्याचबरोबर पायामधील ताकद, संवेदनांची तपासणी करतात. एम आर I he sciatica नर्वच्या स्टडीसाठी अत्यंत महत्त्वाची तपासणी आहे की ज्याच्यामध्ये हर्निएटेड डिस्क असेल किंवा सायटिक नर्व कुठल्या प्रमाणामध्ये नर्व्स दाबल्या गेलेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या एम आर आयवर आपल्याला क्लिअरली करून देऊ शकतात. त्याचबरोबर नर्व कंडक्शन स्टडी. आता ह्या तपासणीमध्ये नर्वच्या विद्युत क्रियांचा अभ्यास केला जातो, म्हणजे नर्वमधून वाहणाऱ्या संवेदनावर कितपत परिणाम झाला आहे याचा अभ्यास नर्व कंडक्शन स्टडीमध्ये केला जातो. सायटिका या आजाराचे उपचार. सायटिका ह्या आजाराचे उपचार हे प्रामुख्याने लक्षणांच्या तीव्रतेवर अवलंबून असतं. त्याचबरोबर तुमच्या एम आर आयच्या रिपोर्टमध्ये कितपत कॉम्प्रेशन आहे आणि त्या सायटिका नर्वच्या पेनचं कारण काय आहे ह्याच्यावर सुद्धा हा उपचार अवलंबून असतो. उपचारामध्ये प्रामुख्याने औषधं म्हणजे दुखणं कमी करणारी औषधं जसं की आयबुप्रोफेन, नॅप्रोक्सेन अशा पद्धतीच्या औषधांचा वेदना कमी करण्यासाठी वापर केला जातो. त्याचबरोबर मसल रिलॅक्सनची औषधं की जेणेकरून स्नायूमध्ये जो ताण आहे तर तो ताण कमी करण्यासाठी मसल रिलॅक्सन देखील वापरले जातात. काही वेळा अतितीव्र वेदनेच्या कंडिशन्समध्ये स्टिरॉइडचा वापर केला जातो. फिजिकल थेरपी म्हणजेच फिजिओथेरपी हा सायटिकाच्या वेदनावर नियंत्रण मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतं. ह्याच्यामध्ये स्ट्रेचिंग असेल, स्ट्रेंथनिंग व्यायाम असतील ह्यांचा वापर केला जातो, ज्यामुळे स्नायूंचा ताण कमी होतो आणि तंतूवरील दाब देखील हलका होतो. गरम आणि थंड शेकणं देखील उपचार केले जातात. वेदनांच्या सुरुवातीच्या काळामध्ये अशा पद्धतीने गरम पॅकचा वापर करून वेदना कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. थंड पॅकमुळे सूज कमी येते, तर गरम पॅक वापरल्यामुळे स्नायू सैल होण्यास मदत होते. कायरोप्रॅक्टिक केअर. कायरोप्रॅक्टिक थेरपीमध्ये मणक्याच्या आणि हाडाच्या स्थितीमध्ये सुधारणा करून सायटिक नर्ववरील दाब कमी केला जातो. शस्त्रक्रिया. जर सायटिकाच्या वेदनावर कोणताही इतर उपचार काम करत नसेल तर मात्र शस्त्रक्रिया हा एक पर्याय असू शकतो की ज्याच्यामध्ये सायटिका नर्ववरील दबाव कमी करण्यासाठी डिस्केक्टॉमी, मायक्रोडिस्केक्टॉमी किंवा लंबर फ्युजन यासारख्या शस्त्रक्रिया केल्या जातात. सायटिका ह्या आजाराचा प्रतिबंध. कुठल्याही आजारासाठी त्याच्या उपचारापेक्षा प्रतिबंधात्मक उपाय हे मी जास्त महत्त्वाचे मानतो, कारण आजार होण्याआधीच जर आपण त्याला टाळू शकलो तर आपल्याला बराचसा त्रास कमी करता येतो. सायटिका ह्या आजारामध्ये टाळण्यासाठी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमचं पोश्चर. तुमचं पोश्चर म्हणजे तुमच्या खुर्चीमध्ये बसण्याची पद्धत, तुमच्या पाठीला पुरेसा आराम मिळणं हे अत्यंत आवश्यक असतं. त्याचबरोबर वाकणं, अतिरिक्त प्रमाणामध्ये वजन उचलणं ह्या गोष्टी टाळायला हव्यात. काही व्यायाम साधारणपणे योग किंवा मसल स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस असतात, हे सायटिकाच्या वेदना टाळण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. सायटिकाची वेदना कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी वजनावर नियंत्रण असणं हे अत्यंत आवश्यक असतं. आपल्या स्पायनल कॉर्डवर आपण जेवढ्या वजनाचा भार देऊ तेवढं त्याच्यामधील डिजनरेशन वाढणार आहे. त्यामुळं वजन नियंत्रणात ठेवणं हे सायटिका नर्वचा पेन टाळण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. निष्कर्ष काय, तर सायटिका हा आजार जो आहे हा एक अतिशय वेदना देणारा आजार आहे, पण या आजाराला टाळता येऊ शकतं आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करून, आणि जरी त्या आजाराचा आपल्याला त्रास होत असेल तर त्याच्यावरील उपचार शक्य आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबा, की जेणेकरून तुम्हाला आमचा कोणताही नवीन व्हिडिओ रिलीज झाला तर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. दर आठवड्यामध्ये आम्ही मेंदू आणि मज्जारज्जूच्या आरोग्याबद्दल किंवा त्याच्या हेल्दी राहण्यासाठी ज्या काही आवश्यक टिप्स असतील या संदर्भातील व्हिडिओ घेऊन येत आहोत. आणि आपल्याला जर एखाद्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आपण जरूर कळवा.